नमस्कार, MeSharu तुमचं आपल्या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत करते. तर सर्वप्रथम तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण भोगीची भाजी कशी बनवायची हे शिकणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या मी घेतल्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मी इथे घेतलेला आहे पावटा, मटार, हरभरे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत ते. त्यानंतर थोड्याशा वालाच्या शेंगा निवडून ठेवल्या होत्या त्या घेतलेल्या आहेत. फ्लावर घेतलेली आहे, एक पेरू घेतलेला आहे, दोन बोरं कापून घेतलेले आहेत, गाजर आणि इथे मी व शेंगदाणे भिजू घातले होते. तुमच्याकडे भुईमुगाच्या शेंगा असल्या तर त्या घेतल्या तरीही चालेल. त्यानंतर थोडीशी मेथी घेतलेली आहे, त्याच्यामुळे ही टेस्ट खूप छान येते. आणि दोन वांगे चिरून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही मोठाल्या फोडी डायरेक्ट वांगेही शिजू शकता. मी असे छोटे छोटे बारीक काप केलेले आहेत. तर चला मग आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आणि हा याच्यामध्ये थोडासा बिबवा आणि तुरीच्या बा शेंगा असतात बारीक बारीक, त्या घेतल्या तर भाजीची टेस्ट आणखी छान होते, त्या तुम्ही ॲड करू शकता. माझ्याकडे एवढंच होतं त्यामुळे एवढं घेतलं मी. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यावर तेल टाकलं आहे थोडंसं आणि कांदा घेतला आहे. आणि या कांद्याला आपल्याला पूर्ण ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आपल्या कांद्याला छान ब्राऊन रंग आला आहे, तो आता आपण काढून घेऊयात. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं आहे. खोबरंही व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, त्याचा पण छान ब्राऊन रंग येऊ द्यायचा आहे, बऱ्यापैकी ब्लॅ ब्लॅक रंग येऊ द्यायचा आहे आणि मग त्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथं तीळ आणि लसूण ॲड केलेलं आहे वाटणामध्ये आणि हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत आपण. तर छान व्यवस्थित बारीक करून घ्यायचं, त्याच्यामुळे भाजीची टेस्ट जास्त छान येते. आपलं वाटण छान बारीक झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे आपण एका साईडला ठेवून देऊयात. दुसरीकडे कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल घातलं आहे. थोडंसं तेल जास्त टाकायचं ह्या भाजीला, भाजी जास्त टेस्टी होते. तेल गरम झाल्यावर मग जिरे टाकले, मोहरी टाकली, ते व्यवस्थित तडतडल्यावर त्यामध्ये थोडंसं हिंग टाकलं आहे. आणि त्यानंतर ज्या भाज्या शिजायला जास्त वेळ लागतो त्या भाज्या टाकलेल्या आहेत आपण याच्यामध्ये, जसं की पावटा, हरभरा, मटार, वाल आणि फ्लॉवर आणि त्यानंतर थोडंसं गाजर टाकलेलं आहे. हे सगळं आणि शेंगदाणे हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक दहा मिनटं व्यवस्थित परतू द्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित परतू द्यायचं आहे म्हणजे त्या व्यवस्थित शिजून निघतील. तर दहा मिनटं छान परतू देऊयात यांना. त्यानंतर आपण यांना बघूयात. तर दहा मिनटं छान भाज्या परतल्यात. आता याच्यामध्ये मी थोडासा पेरू टाकते. हा पेरू थोडासा आंबट आहे म्हणून मी कमीच टाकला आहे, तुम्ही जास्तही टाकू शकता. त्यानंतर वांगी आणि मेथी टाकलेली आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत त्याला मी दहा मिनटं व्यवस्थित परतू द्यायचं, जेणेकरून आत्ता टाकलेल्या भाज्या आणि अगोदरच्या भाज्याही व्यवस्थित परतून निघतील. त्यानंतर थोडीशी हळद टाकली, दीड चमचा लाल तिखट टाकले आणि एक चमचाभर अगदी काळा मसाला टाकला आहे आणि हे व्यवस्थित मिक्स केलं आहे परत एकदा. आणि परत एक पाच मिनटं छान कोटिंग होऊ द्यायची भाज्यांना या मसाल्यांची आणि तिखटाची. आणि त्यानंतर याच्यामध्ये मसाला ॲड करणार आहोत.
मसाला म्हणजेच जे वाटण काढलेलं आहे मिक्सरमधून आपण ते व्यवस्थित ॲड करणार आहोत. त्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे छान आणि याला एक छान वाफ काढून घ्यायची पाच मिनटं, जेणेकरून तेल सुटेपर्यंत आपल्याला ती वाफ काढायची, जेणेकरून आपली भाजी टेस्टला खूप छान लागते. तर मी पाच सहा मिनटं व्यवस्थित वाफ काढून घेतलेली आहे. आपल्या भाज्या पण छान शिजलेल्या आहेत. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये छान गरम पाणी ॲड करूयात. गरम पाणी ॲड केल्याने भाजीला तरी खूप छान येते, त्यामुळे सगळ्या अशा भाज्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकले आणि बोरं टाकलेत मी शेवटी, जेणेकरून भाजी खूप जास्त आंबट होत नाही, थोडीशी अगदी आंबट गोड होते आणि ती टेस्टला खूप छान लागते. त्यानंतर तीळ टाकलेले आहेत, कारण की संक संक्रांतीमध्ये तिळाला खूप जास्त विशेष महत्त्व आहे आपल्याकडे. आणि एक दहा मिनटं भाजी व्यवस्थित उकळून घ्यायची आणि आपली भाजी रेडी आहे. तर आमच्या इथे ही भोगीच्या दिवशी भाजी बनवली जाते आणि त्यासाठी परत त्याच्यासोबत बाजरीची भाकरी खातात, ती पण तीळ लावलेली. ही बाजरीची भाकरी पण खूप टेस्टी लागते. तर ही भोगीची भाजी खायला खूप टेस्टी झालेली होती. तुमची भाजी कशी झाली ही बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि याच्यावर वरतून तीळ टाकायला विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपीची माहिती येत राहील. तोपर्यंत नमस्कार.